मित्रांनो, Pune Sassoon हॉस्पिटलच्या जवळ आपण वॉर मेमोरियलला आलो आहे. या वॉर मेमोरियलचा हा स्तंभ मी मुद्दाम तुम्हाला दाखवतो. या स्तंभाजवळ येऊन हा एक युद्ध स्मारक म्हणून आपल्याला पुरातन काळापासून मिळालेला विभाग आणि आज इथं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने I E S एलच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत युद्धामध्ये ज्या लोक शहीद झाले, ज्यांनी आपल्या देशासाठी रक्त सांडलं, त्यांची इथे शहीदांची नावंसुद्धा खूप मोठ्या सन्मानाने लिहिलेली आहेत या युद्ध स्मारकाच्या आवारामध्ये. तथापि जेव्हा इथं मी एंट्री केली तेव्हा इथला हा सव्वीस जानेवारीच्या दिवशीचा सुद्धा कचरा, साफसफाई न केलेला भाग, म्हणजे मन खिन्न झालं हे बघून की आपण नुसत्याच तोंडच्या गप्पा मारतो भारतीय लोक, नुसताच शहीदांच्याबद्दल आमच्या मनात खूप सन्मान आहे असा आपण दाखवत फिरतो आणि आपल्या या Pune तिथे काय उणे, विद्येचं माहेरघर असलेलं हे Pune शहर, हा वॉर मेमोरियलचा परिसर हा आपला युद्ध स्मारकाच्या इथे मोठ्या सन्मानाने उभा केलेला, शहीदांची आठवण राहावी म्हणून हा एक शहराच्या मध्यभागी ससून हॉस्पिटलच्या जवळ, कलेक्टोरेट कंपाऊंडच्या जवळ हा आपला वॉर मेमोरियलच्या विभागातला हा स्तंभ, ज्याला आपण युद्ध स्मारक असं म्हणतो, त्याची ही केर कचरा याच्या अवतीभोवती ज्या ठिकाणी शहीदांच्या नावाचा हा पवित्र खांब आहे, त्या पवित्र खांबाच्या खाली ही सगळी कचराकुंडी झाल्यासारखी अवस्था, ज्या आपल्या पोलवरती सगळ्या सन्माननीय शहीदांची नामावळी आहे, याविषयीसुद्धा मी एकदा आवाज उठवला होता की काय आपल्याला इतका मोठा बजेट आपलं डिक्लेअर होतं, त्याच्यामधनं शहीदांची नावं पुनर्लिखित करण्यासाठी, यानंतर जी युद्ध झाली त्याच्यातल्या शहीदांसाठी अजून काही पोल इथं लावण्यासाठी आपल्याकडं वेळ नाही आहे, पैसा नाही आहे. मोठं आश्चर्यचकित व्हायला झालं, मन खूप खिन्न झालं हा सगळा इथला केर कचरा बघून. एक वॉर मेमोरियलची जर अशी पुण्याच्या ठिकाणी अवस्था होत असेल तर इतर ठिकाणचं मग बघायलाच नको.
माझं काय जातं, मी काहीतरी खाल्लं आणि मी इथं फेकून दिलं, काय कोणाला कळणार आहे? अशा अवस्थेत सगळ्या लोकांची मनोवस्था ही कधी बदलणार हा मोठा प्रश्न आहे. कमीत कमी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिवशी या युद्ध स्मारकाचं पावित्र्य राखावं असं कोणालाही वाटत नाही. आजच्या दिवसानंतर झेंडेसुद्धा इतस्ततः पडलेले असतात, ते गोळा करणाऱ्यांचा मी गौरव केलेला आहे माझ्या चॅनलवर. या पोलवर सुद्धा काही शहीदांची नावं व्यवस्थित लिहिता येतील किंवा ही जी मोकळी जागा आहे याच्यामध्ये ब्लॅक ग्रॅनाईटवरती गोल्डन कलरमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा ही नावं पुनर्लिखित करता येतील. हे सगळी गोष्टी मनात आणल्या पाहिजेत, मनात आल्या पाहिजेत. देशप्रेमाची ज्वाला तुमच्या मनामध्ये अशी दहकत राहिली पाहिजे, तर असा कचरा दिसणार नाही. हा खूप महत्त्वाचा असा युद्ध स्मारकाचा परिसर आणि इथली अवस्था बघून मन खूप खिन्न होत आहे. आज खरं पुष्पचक्र अर्पित करायला आम्ही सर्वजण इथं आलो आहोत आणि ज्या लोकांनी रक्त सांडलं, ज्या लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, कुठल्या तरी मातेची कोख उजडली गेली, कुठल्या तरी पत्नीचं मंगळसूत्र छिनलं गेलं, कपाळावरचं कुंकू गेलं, देशासाठी रक्त सांडलेल्या, या मातीचा रंग लाल केलेल्या या सगळ्या शहीदांचा हा अपमान आहे असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. कलेक्टर कंपाऊंडची कलेक्टोरेट कंपाऊंड इथून जवळ आहे, एक रस्ता क्रॉस केल्यावर कलेक्टरचं ऑफिस आहे. का नाही या प्रशासकीय भागातले कॉन्ट्रॅक्टवर असलेले स्वीपर लोक पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी इथे येऊन स्वच्छता नाही करू शकत? ही स्वच्छता करून घेण्यासाठी का नाही एखादा प्रशासकीय विभाग कार्यरत राहत? ॲटलिस्ट आमची दोन दिवसाची अपेक्षा आहे. वास्तविक पाहता ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक वॉचमन पण हवा आहे, याचं पावित्र्य राखण्यासाठी जबाबदारी दिलेली काही माणसं हवी आहेत. इथं पुन्हा पुन्हा मी उल्लेख करीन, शहीदांच्या नावं जिथं लाव लावली आहेत ज्या पोलवर, ती अतिशय फिक्कट झालेली आहेत. कहते हैं ना कि फौजी के खून का लाल रंग सबसे अलग होता है, बहुत लाल होता है, लेकिन यहाँ उनका नामो निशां तक नहीं दिख रहा है. जो भी नाम यहाँ लिखे हैं वो भी बहुत बहुत फेंट हो गए हैं. असो, आपण आता या युद्ध स्मारकाचा पूजन करणार आहोत, पुष्पचक्र अर्पित करणार आहोत. फक्त या I S एलच्या पदाधिकाऱ्यांनीच पुष्पचक्र अर्पित करण्याच्या आधी आता आम्ही स्वतःसुद्धा बंदूक हाती घेतलेली माणसं आहेत तर झाडू पण घेऊ शकतो असं दाखवून स्वच्छतेला सुरुवात होईल आणि त्यानंतरच पुष्पचक्र अर्पित केलं जाईल. पहा पहा हे एकेकाळी आपल्या देशासाठी लढलेले अधिकारी आणि आज त्यांना हे युद्ध स्मारक झाडण्याची वेळ येते. अक्षरशः एक सिव्हिलियन म्हणून माझी पण मान लज्जेने खाली झाली आहे. बीइंग सन ऑफ वन फौजी, माझ्या वडिलांनी सुद्धा योगदान दिलेलं आहे, पण ही अवस्था आज आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने स्वच्छता करावी लागते. हे रिटायर्ड आपले आर्मी ऑफिसर्स आहेत. मला असं वाटतं की हे दृश्य पाहिल्यानंतर तरी कदाचित कुठेतरी प्रशासन जागं होईल आणि एक रस्ता क्रॉस केल्यानंतर जे काही कलेक्टर ऑफिस आहे, जिल्ह्याची धुरा वाहणारे एक अधिकारी, त्यांच्या दृष्टिकोनातनं सुद्धा त्यांनासुद्धा मनाला खिन्नता येण्यासारखे हे दृश्य आहे. मी मुद्दाम फोकस करतोय, माझे अधिकारी इथं हे स्वच्छतेचं काम करतायत. हा लोकेशन लक्षात यावं म्हणून ही सिग्नलला थांबलेली मी वाहनं दाखवतोय आणि या झाडांच्या पलीकडे कलेक्टरेट कंपाऊंड आहे. म्हणजे या आपल्या प्रशासकीय इमारतीच्या जी एक मुख्य इमारत म्हणून गणली जाते, पूर्ण प्रशासनिक कारभार या कलेक्टर ऑफिसमधनं चालतो, त्याच्यासमोर असलेल्या या युद्ध स्मारकाची ही परिस्थिती आहे. आता नाईलाजानी एक झाडाची फांदी जी पडलेली होती तिचा आम्ही खराटा म्हणून उपयोग केला आहे. मित्रांनो, जितक्या अभिमानाने बंदूक हाती घेतलेली असते तितक्याच अभिमानाने आपल्याच साथ संगत काम केलेल्या देशासाठी रक्षण करताना रक्त सांडलेल्या शहीदांच्या या पवित्र स्थळाचा झाडू मारून स्वच्छता करताना सुद्धा या सैनिकांना कुठेही कुठलाही त्यांनी लाज लज्जा बाळगलेली नाही आहे. पण हे त्यांना करावं लागतं, हीच मोठी खेदाची बाब आहे. ज्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पित करायचं त्या ठिकाणचं मी आधी तुम्हाला दाखवलं आणि आत्ता या साफसफाईनंतर हा एक स्वच्छ झालेला भाग दाखवतोय. असो, मला असं वाटतं की या व्हिडिओनी कुठेतरी थोडी जागरूकता निर्माण होईल आणि याच्या पुढं तरी या युद्ध स्मारकाची स्वच्छता केली जाईल. सर, तहे दिल से मैं आपको जय हिंद कहना चाहूँगा. आपण या बाबतीत नक्कीच पुढाकार घ्याल महाडिक साहेब, अशा अपेक्षेने या व्हिडिओत इथंच थांबतो.